रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका धनगरवाडीला आमदार गोपीचंद पडवळकरांनी दिली भेट जळालेल्या घरांची पाहणी करून गावकऱ्यांची घेतली भेट रायगडच्या रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडीला वनव्यामुळे भीषण आग लागली या आगीत अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली आहेत या आगीत इंदरदेव धनगरवाडा या गावातील अठ्ठेचाळीस घरे पूर्णपणे जळून खाक झाली आहेत या गावाला आज आमदार गोपीचंद पडवळकर यांनी भेट देत पाहणी केली व गावकऱ्यांचीही भेट घेतली रोहा तालुक्यातील इंदरदेव येथील डोंगराला वनव्यामुळे सहा मार्चला भीषण आग लागली असून या आगीत येथील धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरे जळून खाक झाली होती आमदार गोपीचंद पडवळकर यांनी स्वतः चालत जाऊन पाहणी केली डोंगरावर असलेल्या या धनगरवाडीत त्यांनी प्रत्येक जळालेल्या घराची पाहणी करून गावकऱ्यांची भेट घेऊन गावकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन आमदार गोपीचंद पडवळकर यांनी दिले काय इथं खोट आहे का परिस्थिती आहे ती शंभर आहे आज पिढ्यान पिढ्या किती आमच्या पिढ्या गेल्या वाढवाडू पर्जीत आम्ही इथेच राहिलो आता बोलू नका महिने आता सुद्धा आम्ही सात ते आठ महिने इथे राहतो चार पाच महिने खाली येतो आमच्या आम्ही ढोरगुरं पाळणारे त्याच्यावर आमचं पोटनिर्धाव करणारे मग ते आजच्यासाठी वैरण व आमचा वैरा चढवण्यासाठी काही इथं सुविधा नाही पाण्याचा पुरवठा नाही मग त्याच्या अभावी आम्हाला खाली आणि खाली आम्ही त्याचा काही दिवस आम्ही निर्भाव करतो आणि पावसाळी परत वरती येतो हा अशा परिस्थिती आम्ही इथे राहत असताना आमची माहिती पुरवली काही इथं पंचनामा करताना पण ते सांगितलं आणि त्यांनी बघून सवरून काय आमची माहिती सहा मार्चला सायंकाळी चार वाजता जो वनवा या परिसरात पेटलेला आहे त्या वनव्यानं रौद्र रूप धारण करून सई इंद्रदेव धनगरवाडा इथली अठ्ठेचाळीस घरापैकी दोन चारच मोजकी घरं राहिलेत बाकीची सगळी घरं ही जळून खाक झालेली आहेत आणि तेव्हाही इथून आमच्या समाजातील मुलांचे मला फोन आले तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घातली नंतर आज मी इकडं भेटीसाठी आलेलो आहे इथं आल्यानंतरची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे आणि पिढ्यानपिढ्या इथं लोक राहत आहेत जनावर आहेत त्यांची गोटे आहेत राहती घर आहेत आणि वनवा इतका पेटल्यानंतर जवळपास मी इथं माहिती घेतली आमच्या सहकार्यांच्याकडून चार साडेचार हजार हेक्टरमध्ये हा वनवा पेटलेला आहे सलग आठ दिवस हा वनवा पेटलेला होता आता काही भागामध्ये वनवा आता मी तुमच्याशी बोलत असताना पण सुरू आहे वन विभागाची जबाबदारी होती की इथं राहणारी लोकं आहेत राहती घरं आहेत या लोकांना अगोदर तुम्ही सूचना देण्याची आवश्यकता होती इथं येण्यासाठी साधी वाट पण नाही आहे आता आम्ही दोन अडीच किलोमीटर चालत इथं आलो आता एकदा आम्ही आलो रोज लोक इथं चालत येत आहेत पिण्याच्या पाण्याची सोय नाही चार महिने उन्हाळ्याची परिस्थिती असल्यानंतर पिण्याला पाणी नाही म्हणून लोक खाली जातात परत आठ महिने इथंच राहतात आणि म्हणून प्रशासनाकडं आणि सरकारकडं आमची विनंती आहे मी आता इथून गेल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की इथं जे इंदरदेव धनगरवाड्यामध्ये ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांची पुनर्बांधणी सरकारनं करून दिली पाहिजे त्यांना घर व्यवस्थित करून दिली पाहिजेत इथं येण्यासाठीचा पक्का रस्ता असायला पाहिजे मी मागही हा विषय सभागृहामध्ये लावून धरला होता की कोकणामधले जे धनगरवाडी आहे आदिवासी पाडे आहेत आणि बंजारा तांडे राज्यातले आहेत यासाठी मी सातत्यानं सरकारकडं मागणी केली होती की ह्यांना तुम्ही पक्क्या रस्त्यांनी जोडा आणि ह्यांचा वेगळा आराखडा तयार करून ह्यांच्यासाठी वेगळं बजेट द्या त्याशिवाय कोकणातल्या धनगरवाड्या आदिवासी पाडे आणि राज्यातले बजाराचे तांडे हे रस्त्यानं जोडले जाणार नाहीत सरकारनं तेव्हा आमचं म्हणणं ऐकलं एक योजना त्यांनी आणली धनगरवाड्यांच्यासाठी यशवंतराव होळकर जोड योजना आदिवासी पाड्यांच्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना आणि लमान तांड्यांच्यासाठी बंजारा तांड्यांच्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना योजना आली योजना चांगली होती एक एक हजार कोटी रुपये ह्याच्यावरती टाकायचे ठरले परंतु त्याला पैसे दिले नाहीत निधी दिला नाही आज एका धनगरवाड्याची ही अवस्था नाही आहे कोकणातल्या हजारो धनगरवाड्या म्हणजे मी कोल्हापूर जिल्हा धरून कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पन्नास पासून ऐंशी पर्यंत धनगरवाड्या आहेत पाटण तालुक्यामध्ये ती परिस्थिती आहे वाईनमध्ये ती परिस्थिती आहे महाबळेश्वरमध्ये ती परिस्थिती आहे रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग प्रत्येक गावाच्या कडेने कुठंतरी धनगरवाडी आहे किंवा आदिवासी पाडे आहेत आता इथं बाजूला ठाकरवाडी आहे त्यांना पण यायला रस्ता नाही आदिवासी डिपार्टमेंटला हजारो कोटी रुपयाचा निधी मिळतो मग रस्ता का नाही झाला प्रामुख्यानं आमची ही मागणी आहे की आज इंदरदेव धनगरवाड्याला तर रस्ता झाला पाहिजे पण याला लागून सगळ्या धनगरवाड्या ह्या पक्क्या रस्त्याने जोडल्या पाहिजे ही आमची मागणी आज असणार आहे मी माननीय देवाभावना आता जाऊन भेटणार आहे दुसरा महत्वाचा अभिषेक पिण्याचं पाणी नाही आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इतक्या मोठ्या योजना चालू आहेत गावागावामध्ये हजारो कोटी रुपये हे पाण्याच्या योजनांना दिले जातात परंतु आज ही इथं धनगरवाड्यातील लोक डोक्यावरती पाणी दोन दोन तीन तीन किलोमीटर जाऊन फिरीत जीव धोक्यात घालून पाणी आणतात साध्या मागण्या आहेत लोकांच्या एक रस्ता द्या पिण्याचं पाणी द्या आणि आज जी जळलेली घरं आहेत त्या घरांचं पक्का घरामध्ये रूपांतर करून द्या कुणी पंचनामा काय केला कसा केला याच्याशी आमचं देणं घेणं नाहीये सरकारनं या सगळ्या धनगरवाड्याची जबाबदारी घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी मी मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करणार आहे सर इथे रोहा तालुक्यामध्ये धनगरवाडी आहे धनगरवाडी रस्ता नाही पाणी नाही अनेक गोष्टींचा अभाव आहे तर जाणून पण पुढे धनगर समाजाला असं का आपल्याला आता बाकीच्या विषयावरती आम्ही रडत बसणार आता नाहीये आम्ही लढायचं ठरवलंय मला लोकांनी निवडून दिलंय मी मागं विधान परिषदेत असताना सुद्धा हा विषय सातत्यानं लावून धरत होतो मागं काय झालंय याच्याशी आमचं देणं घेणं नाही पण आता काय करायचं हे आपल्या हातात आहे ना सरकारकडे आता लाखो कोटी रुपये आपल्या सरकारचं बजेट आहे आजच बजेट आहे मी आता इथं गेल्यानं दोन वाजता बजेट आहे मागचं बजेट जवळपास साडेसात लाख कोटीचं बजेट होतं एक दोन हजार कोटी रुपये तुम्ही दिले तर हा सगळा विषय मिटून जातोय माननीय गिरीश भाऊ जे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री होते त्यांच्याकडं मी विषय लावून धरला होता की राज्यामध्ये तुम्ही दहा हजार किलोमीटर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून निधी देणार आहात तर त्यातली किमान दोनशे किलोमीटरची लांबी तुम्ही कोकणासाठी द्या पहिल्या टप्प्यामध्ये आणि त्याचा पूर्ण आराखडा आता हे आमचे सगळे सहकारी हिता आहेत त्यांच्याकडून मी रत्नागिरी रायगड आणि सिंधुदुर्ग या प्रत्येक तालुक्यातून दोन तीन दिवस वेळ खर्च करून आम्ही प्रत्येक धनगरवाड्याला जोडणारा रस्ता आणि जो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या आराखड्यात आहे तो आम्ही घेऊन दिलेला आहे आता जयाभाऊ माझे सहकारी मित्रच मंत्री आहेत त्यांना मी जाऊन विनंती करणार आहे की कि किमान दोनशे किलोमीटर तुम्ही या टप्प्यात द्या पुढच्या वर्षी दोनशे द्या असं पाच वर्षामध्ये हजार दीड हजार किलोमीटर दिलं तर हे सगळे विषय संपून जातील तर जे मागं काय घडलंय याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही काय लोकसंख्या कमी असेल अज्ञान असेल राजकीय जाण नसेल राजकीय प्रगल्पता नसेल लोकांचं स्थलांतर मुंबईला जास्त आहे पुण्याला लोक पोट भरण्याच्या निमित्तानं गेलेले आहेत त्यामुळे दुर्लक्षित असेल पण आता दुर्लक्षित राहण्याची गरज नाही कारण आता संघटितपणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक समाजात वाढलाय तो, तो काही नुसत्या धनगर समाजात वाढलाय अशातला भाग नाही प्रत्येक समाज हा महाराष्ट्रातला जागा झाला आहे सोशल मीडियामुळं फेसबुक आहे व्हॉट्सअप आहे ट्विटर आहे यामुळं लोकांच्याकडं नवीन नवीन रोज माहिती येते पूर्वी अशी परिस्थिती नव्हती लोकांना कळत नव्हतं लोकांना जाण नव्हती पण आता ती परिस्थिती राहिली नाही आता लोक पूर्णपणे हुशार झालेले आहे रानात काम करणाऱ्या आमच्या ताईच्या हातामध्ये सुद्धा आता मोबाईल आहे त्यां ते व्हॉट्सअप वापरतात व्हिडिओ कॉलवरती ते त्यांच्या मुलांशी बोलतात तर इतकी मोठी आता प्रगती झालेली आहे तर आता कोकणातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे या निमित्तानं की तुम्ही सगळ्यांनी संघटित होण्याची आवश्यकता आहे एकत्रित येण्याची आवश्यकता आहे तिथं तिथं जे राजकीय नेते आहेत आमदार असतील खासदार असतील किंवा ज्यांनी निवडणूक लढवली पण आमदार म्हणून निवडून आले नसतील असे काही नेते मंडळी असतील तर यांच्या संपर्कात राहून आपण आपली कामं करून घेऊ मी विधानसभेमध्ये आज तर आपल्याला विषय मांडता येणार नाही ना मी प्रयत्न करेन आज बजेट असल्यामुळे पण उद्या नक्की या विषयावरती मी सभागृहामध्ये आवाज उठवेल आणि मान्य देवाभाऊंच्या निदर्शनास मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या निदर्शनास फोटोग्राफ्स मी आता घेऊन चाललो आहे की काय परिस्थिती झाली आहे बघा शेवटी कसं आहे आपला जन्म ज्या गावात होतो ज्या घरात होतो ज्या मातीमध्ये आपण खेळलेलो असतो जिथं आमचं ग्रामदैवत असतं जिथं आमच्या सगळ्या परंपरा पिढ्यानपिढ्या चाललेल्या असतात हिथं